Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेल्या रावेर तालुक्यातील गावामध्ये खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन केली पाहणी. दिनांक सव्वीस मे रविवार रोजी रावेर लोकसभा अंतर्गत अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीची रावेर तालुक्यातील मौजे नेहते, दोदा, अटवाडा, अजनाड, सावखेडा, खिरोदा, रोजोदा इत्यादी गावात स्थानिक भाजपा पदाधिकारी यांच्यासह खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. तसेच संबंधितांकडून तत्काळ पंचनामे करून घेण्याचे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सूचना केल्या. अवकाळी पाऊस व जोरदार वाऱ्यामुळे रावेर तालुक्यातील मुख्य करून केळी पिकाचे खूप मोठे नुकसान, आर्थिक नुकसान होऊन शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले गेले असून त्यांना लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी आपल्या परीने पुरेपूर प्रयत्न करणार असल्याबाबत नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिकांना खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी आश्वासन देऊन धीर दिला. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आता आपण किती जीव लपवलं ते आधी आम्हाला जेवढं धकवतं तेवढं धकवलं. आता असं नाहीये, मग ते सॅटेलाइटवरनं डायरेक्ट काढतील. मग ते सॅटेलाइटवरनं जे मागे गोंधळ झालं तेच झालं. म्हणून त्यांना येऊ द्या, स्पॉटवर येऊ द्या, स्पॉट व्हेरिफिकेशन येऊ द्या, कारण तुमचं जी आर मध्ये तसं तुम्ही नाही दाखवलं त्यांना तर डायरेक्ट सॅटेलाइटवर.
एक बी नाही बरं, खुरपी बी लागेल नाही, एक बी झाड
सहा हजार पर्यंत, सात हजार.
पंधरा ऑगस्टची लागवड आहे.
जबरदस्त असे लय जागा बिलकुल खुरप्या लागेल ते पुरे गेले.
काय आलं? अरे पंधरा ऑगस्टची लागवड होती, आज तो लवकर येऊन गेला.
लेट लावा हा धाप, आघात लावा भावाचा धाप, सगळं गंमतच खराब आहे केळीची.
भावाचा का नाही आघात बी लावला तर गारपीट होते भाऊ ना, गारपीट होतं.
नाही, केळीची गंमतच खराब आहे आता. आता पाचशे सहाशे सातशे आठशे घे चालल्या पाहिजे, काय खरं आहे आता.
किती महिने, अकरा महिने लागतात ना.
अकरा बारा बारा तेरा पहिले तर दीड वर्ष लागेल ताई. हे या ज्या व्हरायट्या निघाल्या ना,
आता या टिश्यू कल्चर आलं तेव्हापासून आलं, म्हणजे आता पंधरा ऑगस्ट लावला होता बरोबर.
म्हणजे एक वर्षात त्यांना होता नाही. पहिले दोन वर्ष लागत गहू घेत त्याच्यात आपण समजा.
आता नाही गेले, हे फेक काढलं, फेकत काढलं त्याचं.
पंचनामा झाला का?
झाला पंचनामा.
पंचनामा
हो, त्याच्याकडे दिल्या कंप्लीट.
आहे ना.
हा आहे. हो, केला केला.
इथले पंचनामे ऑलमोस्ट आटपले मॅडम. खाली यादी पण किती कोणाचे झाले, काही तक्रारी असेल म्हणजे काही कोणाचं राहिलं असेल ते बी सांगितले, आज ते करून जाईल. नाव छोटे लवकर आटपले.